Hey guys, welcome back to my new blog. So so guys, तर तुम्ही कसे आहात? मज्जेत ना? सो गाईज, तर आता आम्ही आहोत इथे. पाठ पाठीमागे माझं किती स- सुंदर व्ह्यू आहे.
हे बघा आमची.
हे बघा, आम्ही इथे भाजी लावलेली आहे. जास्तीत जास्त इथे आम्ही वांगी लावलेली आहेत. इथे आलूची पानं, दुधी. आधी जास्तीत जास्त इथे दुधी होती, पण आता वांगी लावली आहे आम्ही. सो गाईज, तुमच्या घरी वांग्याची झाडं आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघा, मी इथे खेळते.
हे बघा, परतीसाठी इथे जागा स- साफ केलेली आहे. आज आम्ही आता ब्लॉग बनवल्यानंतर आम्ही तिथे सगळी जागा साफ करणार आहोत. अं, इथे थोडीशी साफ केलेली आहे, परत घाण झाली. पाले पाल चिंबाडाचे पाले वगैरे इथे पडलेले आहेत.
पाल इथे खूप सावली असते.
इकडे बघा, आम्ही कालच सगळं साफ केलं. इथे सावली पण आहे ना परती, त्याच्यामुळे दुपारी पण आलं तरी खेळायला भेटतो.
हो. इथे इथे खूप किती मोठं उंच झाड आहे बघा.
तो चिंचेचं झाड आहे आणि हा फणसाचं झाड लावलं आहे.
तिथे
चला, पेरूचं झाड दाखवते तुम्हाला. बघा, पेरूचं झाड. इथे एकदा पेरू आला होता, परत आला नाही. जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल मी.
जर आता इथं पेरू आला असतं तर तुम्हाला आम्ही दाखवलं असतं.
हम्म. आमच्या पाठीमागे काम चालू आहे म्हणून पप्पा, मम्मी आणि बाबा अ, इथे अ, काम करत आहेत.
तिथे आमच्या तिथं माती हे करत आहेत.
तुम्ही काय छोटूसं झाड, वांग्याचं फूल आलेलं आहे. हे बघा, छोटूसं वांगं पण आलेलं आहे. दिसतंय का तुम्हाला? इकडे बघा, तिथे पण एक वांग्याचं फूल आहे.
इकडे बघा, इथं कोरफड लावलेला आहे.
ते बघा, परदी क- परदी कसलं झाड आहे यांना सांग.
कोरफडचा कोरफडचं झाड आहे.
परदी कोरपटच्या झाडाला पाणी देत आहे. सो गाईज, तर तुम्ही माझा ब्लॉग बघितल्याशिवाय कुठे जाऊ नका.
त्याला खूप
सो गाईज, चला तुम्हाला शेकट्या शेंगाचं झाड दाखवते मी. इकडे बघा, हा शेकट्या शेंगाचं झाड आहे. इथे शेकट्या शेंगा येतात, पण आता आलेल्या नाही आहेत.
दुधाचं वेल लावलेलं आहे.
हे बघा, तुम्ही पाहू शकता. चला मग आतमध्ये.
आम्हाला
इथे आंब्याचं झाड आहे. ते बघा कोंबडी. इकडे बघा, कोंबडा आहे. इकडे शेत आहेत, तिकडे कंप. परदी ते घर घर खेळते. माझ्या पाठी बंद कर.
आमची राणी पाहू शकता तुम्ही.
गाईस, इथे लिंबूचं झाड आहे बघ, याला लिंबू येतात. मी तुम्हाला दाखवू नाही शकत, खूप उंच उंच लिंबू येतात त्याच्यावर, उंच ठिकाणी. तर आम्ही आधी या टाकीवर चढायचो आणि लिंबू काढायचो. बाई खेळायला चाललाय.
चला आता आमचं घर दाखवूया तुम्हाला.
घर त्यांनी बघितलंय, आता घरात चला फक्त. सो गाईज, मी सुनाई गवारची भाजी रात्रीच्या जेवणासाठी. हे बघा, आता मी गवार निसत आहे. हे गाईज, तर मी बनवत आहे गवारची भाजी आता. गाईज, मी टाकलेलं आहे टोमॅटो. सो गाईज, मी ते तेल ओतून घेतलेला, त्यात टोमॅटो टाकलेला आहे. हे बघा, टोमॅटोला हलव हलवत आहे मी. हे बघा, परती पण आलेली आहे. गाईज, परतीला चटणी टाकत आहे, कोथिंबीर बीट टाकली त्याने. मसाला टाक आता. हलवत.
आता मी टाकत
परतीने याच्यात गवारची भाजी टाकलेली आहे, जी आपण निसलेली ती. त्या बटाटी पण टाकलेली आहेत परतीने. आता याच्यात मीठ टाकणार आहोत आम्ही. मीठ टाक.
आता याला झाकून घ्या नीट.
गाईज, तर इथे मम्मीने वरण केलेलं आहे. सो गाईज, तर गवारची भाजी झालेली आहे. कशी झाली सांगा कमेंटमध्ये. सो गाईज, हे बघा, जेवण तयार आहे. वरण भात, वाटाण्याची भाजी, गवारची भाजी आणि खारुडी. बाबा, गवारची भाजी कशी झाली? आम्ही दोघी केले. आता खायचं आहे. या सगळ्या जेवायला. सो गाईज, आता मी पण जेवायला बसलेले आहे.
दूसरी ट्रेन पकड़ने के लिए। लास्ट टाइम तो यार मैं मतलब मेरे को पता ही नहीं चला मेरे को कब मैं थॉमस मार गया। बट ठीक है, मैं दोबारा से आ चुका हूँ इस हॉरर टनल। ट्रेन शायद से जब तक चली नहीं जाएगी तब तक मैं इस जगह को पार कर ही नहीं सकता।
सो गाईज, भाजी खूप छान झाली. आता इथेच आपल्या ब्लॉग ब्लॉगचा एंड होतो.
और थॉमस सामने से मुझे।
So guys, bye.